आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
22 जानेवारी 2025 रोजी प्राप्त माहितीच्या आधारे अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्ण महाजन यांनी सहकाऱ्यांसोबत जाऊन संशयावरून शकील अन्सारी यांच्या पत्राचे शेड, सर्वे क्रमांक 380/1, टाकळी रोड, काठेमळा, नाशिक येथे असलेल्या गोडाऊनची तपासणी केली असता इतर अन्नपदार्थासमवेत विविध प्रकारचा पान मसाला व सुगंधित तंबाखूच्या गोण्या असा एकूण 13,57,420 रुपयाचा इतका विक्रीसाठी साठवलेला साठा आढळला. या साठ्यातून श्रीमती महाजन यांनी पान मसाला व सुगंधित तंबाखूचे नमुने घेऊन शिल्लक साठा ताब्यात घेतला व सदर ठिकाणी असलेल्या गोडाऊनचा पूर्ण वापर होऊ नये याकरिता सदर गोडाऊन सील करण्यात आले. यानंतर श्रीमती सुवर्ण महाजन यांनी सदरच्या साठ्याचे मालक, पुरवठादार, उत्पादक बाबत चौकशी होणेकामी भद्रकाली पोलीस ठाणे येथे आरोपी विरुद्ध फिर्याद दिलेली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.